नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण 100 preposition म्हणजे शब्दयोगी अव्यय पाहणार आहोत. तर स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने आणि शालेय परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असलेली ही 100 शब्दयोगी अव्यय म्हणजे preposition आहेत. तर फर्स्ट बिफोर म्हणजे च्यापूर्वी, अबाउट म्हणजे च्या आसपास, फ्रॉम म्हणजे च्यापासून, फॉर फॉर म्हणजे च्यासाठी, सिन्स म्हणजे घटनेचे पहिले टोक, ओव्हर म्हणजे च्यावर आणि अंडर म्हणजे च्या खाली. टुवर्ड्स म्हणजे च्याकडे, ऑन म्हणजे च्यावर, अपॉन म्हणजे च्यावर, अबाव च्यावर किंवा च्यापेक्षा अधिक, इन इन म्हणजे च्या आत, इन टू म्हणजेच बाहेरून आत, अमंग म्हणजे च्यामध्ये आणि बिटवीन म्हणजे पण च्यामध्ये. ऑफ म्हणजे अलग, बंद, तुटणे, उड्डाण करणे, अक्रॉस म्हणजे ला ओलांडून, थ्रू म्हणजे च्यामध्ये किंवा च्याद्वारे, ड्युरिंग म्हणजे च्या दरम्यान, बियॉन्ड म्हणजे च्या पलीकडे, अगेन्स्ट म्हणजे ला टेकून, अमिडस्ट म्हणजे च्यामध्ये आणि बिसाइड्स म्हणजे च्या जवळ. आफ्टर म्हणजे च्यानंतर, बिनीथ म्हणजे च्या तळाशी, बिलो म्हणजे च्या खाली, डाऊन म्हणजे खाली, बाय म्हणजे जवळ, ने किंवा बाजूला, टू म्हणजे ला किंवा कडे म्हणतो आपण, ऑफ चा, ची, चे, अलॉंग विथ म्हणजे बाजूने, च्या कडेने. अलॉंग म्हणजे च्याकडे, विथ म्हणजे च्याबरोबर, ॲगो म्हणजे च्यापूर्वी, ॲट च्याकडे, वाजता किंवा च्या आसपास, बिहाइंड म्हणजे च्या पाठीमागे, बिसाइड्स या व्यतिरिक्त, विदिन च्या मर्यादेत आणि अपोजिट म्हणजे समोरचा किंवा समोर. आउट ऑफ म्हणजे च्या बाहेर किंवा पलीकडे, आउटसाईड म्हणजे च्या बाहेर, अप म्हणजे वर, नियर म्हणजे जवळ, विदाऊट म्हणजे च्याशिवाय, प्लस म्हणजे अधिक किंवा मिळवणे म्हणतो आपण, दॅन म्हणजे पेक्षा, बार म्हणजे खेरीज किंवा शिवाय.
ॲज फॉर त्याशिवाय. अमिड म्हणजे मध्यभागी. अहेड ऑफ म्हणजे च्या समोर. पास्ट च्यानंतर. अंटील म्हणजे पर्वत. बट म्हणजे शिवाय खेरीज. टिल पर्वत आणि अमंग मध्ये किंवा आतमध्ये. राऊंड म्हणजे भोवती. थ्रू आउट म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंत. इन्क्लुडिंग म्हणजे धरून. एक्सेप्ट म्हणजे व्यतिरिक्त, शिवाय. डिस्पाईट म्हणजे ची पर्वा न करता. कन्सिडरिंग म्हणजे विचारात घेतल्यास. अलॉंगसाईड म्हणजे च्या लगत किंवा च्या बाजूने. पर म्हणजे प्रति, दर एकास. अबोर्ड म्हणजे वर किंवा आत. वाया म्हणजे च्या मार्गाने किंवा च्याद्वारे. अंडरनीथ म्हणजे खालच्या जागेत किंवा च्या खाली. अप टू म्हणजे पर्यंत. अनलाईक म्हणजे च्यापेक्षा निराळा. कन्सर्निंग म्हणजे बद्दल. अप टिल म्हणजेच पर्यंत आणि बरिंग म्हणजे च्याशिवाय. पेंडिंग म्हणजे तोवर, पर्यंत. सेव्ह म्हणजे शिवाय खेरीज. एक्सेप्टिंग शिवाय खेरीज. इन्स्टेड ऑफ म्हणजे च्याऐवजी. फॉलोविंग म्हणजे खालील. लाईक म्हणजे सारखा, असं. नियर म्हणजे जवळ. इन ल्यू ऑफ म्हणजे च्याऐवजी. ड्यू टू म्हणजे च्यामुळे. नेक्स्ट टू च्या शेजारी. इन स्पाईट ऑफ ची पर्वा न करता. ओईंग टू च्यामुळे. इन व्ह्यू ऑफ चा विचार करता. ऑन टू वर आणि टुगेदर विथ म्हणजे जोडीने घेऊन. अपार्ट फ्रॉम म्हणजे शिवाय. Because of म्हणजे च्यामुळे. ऑन अकाउंट ऑफ म्हणजे च्या प्रित्यर्थ. इन कम्पॅरिझन विथ म्हणजे च्यासोबत विचार करता. अवे फ्रॉम या व्यतिरिक्त. बाय मीन्स ऑफ च्या मदतीने. इन अकॉर्डिंग विथ म्हणजे च्या अनुसार. अराउंड म्हणजे च्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत. सेविंग म्हणजे शिवाय खेरीज. अस्ट्राइड्स म्हणजे दोन्ही बाजूनी एक एक पाय टाकून. ऑन टॉप ऑफ म्हणजे च्यावर. क्लोज टू जवळपास. एक्सक्लुडिंग सोडून, वगळून. मायनस म्हणजे वजा. टुवर्ड्स च्या दिशेने आणि वर्सेस म्हणजे विरुद्ध.
रिगार्डिंग म्हणजे बद्दल, not with standing म्हणजे असूनसुद्धा. यानंतरच्या भागामध्ये आपण त्यांचे युजेस आणि त्याचा वापर कुठे केला जातो हे पाहणार आहोत. तर पुढील भाग नक्की पहा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.